नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी म्हणजे सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मानण्याबाबत माननीय मुख्यमंत्री यांची मोठी घोषणा. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून गठीत अभ्यास समितीने आपला अहवाल मागील आठवड्यामध्ये सादर केला असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी अधिवेशनामध्ये सांगितले आहे. यावर राज्याचे मुख्य सचिव, उपसचिव, वित्त विभाग मार्फत अभ्यास सुरू असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर आगामी राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याबाबत अधिकृत घोषणा करण्यात येणार असल्याचे आश्वासन राज्य मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनादरम्यान दिले आहे. या आश्वासनामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांनी दिनांक चौदा डिसेंबरपासून संप मागे घेतला आहे. म्हणजे परत एकदा राज्य कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. केंद्र सरकारकडून गठीत अभ्यास समितीच्या अहवालानुसार केंद्र सरकारकडून निर्णय घेतल्यानंतर राज्य शासनाकडून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन प्रणाली लागू करण्यात येईल. यावरून देखील स्पष्ट होते की केंद्र सरकारने एन पी एसमध्ये बदल केल्यास राज्यातील पेन्शन प्रणालीमध्ये बदल केला जाईल. म्हणजे सेवा कालावधीनुसार सेवानिवृत्त वेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या पस्तीस टक्के, चाळीस टक्के आणि पन्नास टक्के रक्कम सेवानिवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिली जाईल. तर ज्यांची सेवा वीस वर्षापेक्षा कमी होईल त्यांना पस्तीस टक्के पेन्शन अशा स्वरूपात पेन्शन अदा केली जाईल. यावर महागाई भत्त्याचे प्रयोजन केल्यास कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर जुनी पेन्शनप्रमाणे चांगली पेन्शन मिळेल, जी राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.